एका कॉलवर घरपोहोच दिल्या जात होत्या गर्भपाताच्या गोळ्या. दोन रुग्ण सेविकांकडून विक्री. किटमागे पाच हजारांची कमाई. गर्भपातासाठी एकूण पाच गोळ्यांचा वापर केला जातो. संबंधित महिलेला एक गोळी खायला दिली जाते, तर दोन दोन गोळ्या गर्भाशयाच्या मार्गे दिल्यानंतर रक्तस्राव होऊन गर्भपात होतो. दिवसभर घरोघरी फिरून रुग्णसेवा देणाऱ्या महिलांकडून गर्भपाताच्या औषध विक्रीचा सुरू असणारा काळाबाजार समोर आला असून एका कॉलवर मागणी करेल त्या ठिकाणी जाऊन गर्भपाताचे किट त्या दोघी पोहोचवत होत्या. पाच हजार रुपयाला किटची विक्री केल्यानंतर त्या दोघी गर्भपाताचा सल्लाही देत होत्या. असा धक्कादायक प्रकार आरोग्य विभागाने केलेल्या कारवाईतून उजेडात आला. संशयित सुप्रिया संतोष माने, वय बेचाळीस, राहणार रायगड कॉलनी, कळंबा ही वृद्धसेवेचे काम करते. अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांना औषधे देणे, त्यांची सेवा करणे ही कामे ती करीत होती. तिच्यासोबतच धनश्री अरुण भोसले, वय तीस, राहणार शिंगणापूर ही देखील काही रुग्णालयांमध्ये काम करीत होती. दोघींनाही वैद्यकीय क्षेत्रातील कामाची माहिती असल्याने त्यांनी झटपट कमाईसाठी गर्भपाताच्या गोळ्या पुरविण्याचा फंडा अवलंबल्याचे कारवाईत उघड झाले. गोळ्या देण्यासाठी गाठली वरणगे पाडळी. आरोग्य विभागाला या दोघींकडून गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यांना रंगेहात पकडण्यासाठी आरोग्य अधिकाऱ्यांनी एक सापळा रचला होता. दोघांना फोनवरून संपर्क करत वरणगे पाडळी गावात गोळ्या हव्या असल्याचे सांगितले. त्यांनी एका किटसाठी पाच हजार रुपये देण्याचेही मान्य करत वरणगेतील एका घरात बोलावले. दोघीही किट घेऊन त्या ठिकाणी पोहोचल्या. एका दिवसातच गर्भपाताचा सल्ला. गर्भपातासाठी एकूण पाच गोळ्यांचा वापर केला जातो. संबंधित महिलेला एक गोळी खायला दिली जाते, तर दोन दोन गोळ्या गर्भाशयाच्या मार्गे दिल्यानंतर रक्तस्राव होऊन गर्भपात होतो. अधिकृत गर्भपातासाठी दोन ते तीन दिवसांचा कालावधी घेतला जात असला तरी संशयित महिला एकाच दिवसात या गोळ्यांचा वापर करण्याचा सल्ला देत होत्या. अशा प्रकरणांमध्ये अतिरक्तस्राव होऊन गर्भवतीच्या जीवितेला धोका पोहोचू शकतो. पण याचे कोणतेही तारतम्य नसलेल्या संशयित माने व भोसले यांच्याकडून चुकीचे सल्ले देण्याचेही काम सुरू होते. पुरवठादार शोधणे गरजेचे. गर्भपाताच्या गोळ्यांची इतक्या प्रमाणात खुलेआम विक्री होत असल्याने याच्या पुरवठादारांमार्फत पोहोचण्याची शक्यता आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या महिला डॉक्टर दीपाली ताईगडेसह इतर दोन्ही महिलांना गोळ्या पुरवणाऱ्यांवरही गुन्हा दाखल केला जाणार आहे. जिल्ह्यात अवैधरित्या इतक्या प्रमाणात गोळ्या विकणाऱ्यांवर आरोग्य विभागाकडून कोणती कारवाई होणार हे पाहावे लागेल.